महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार एका महिनाभरामध्ये महाराष्ट्रामधील सर्वच मशिदीवरील भोंगे खाली उतरणार असून मुंबईमध्ये चाळीस टक्के भोंगे मशिदीवरून खाली उतरले असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे नेते किरीट सोमय्या यांनी नांदेड येथे जिल्हा अधिकारी कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे. राज्यभरात अनेक ठिकाणी बोगस प्रमाणपत्र दिल्याचा घोळ सुरू आहे. या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्हा प्रशासनाने बोगस प्रमाणपत्राचे कृत्य केले नसल्याचं किरीट सोमय्या यांनी त्यांचं कौतुक देखील केले. शिवाय नांदेड जिल्ह्यातील भोंगे हे मे महिन्यात उतरवावे अशी सूचना देखील त्यांनी पोलीस अधीक्षकांना दिल्या आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
सगळ्यात पहिलं नांदेड तहसीलदारचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. महाराष्ट्रात हे असे तहसीलदार आहेत की त्यांनी त्यांच्याकडे अर्ज आल्यानंतर पुरेसे पुरावे नाही म्हणून सतराशे चव्वेचाळीस अर्जापैकी फक्त एक्कावन्न अर्जच मंजूर केले, बाकी सगळे फेटाळले. म्हणजे कोणी फक्त आधार कार्ड दिलं, कोणी रेशन कार्ड, आणि त्याच्या आधारावर महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार प्रमाणपत्र देण्यात आले. म्हणून नांदेडच्या तहसीलदारांचा आम्ही स्वागत पण केलं आहे. महाराष्ट्रात दोन लाख तेवीस हजार प्रमाणपत्र देण्यात आले, त्याचा रिव्ह्यू सुरू आहे. आज मी एडिशनल एस पी सी एक आणखीन विषय घेतला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा निर्धार आहे भोंगा मुक्त महाराष्ट्र, आणि बांगलादेशी नंतर हे अभियान मी हातात घेतलेलं आहे. मुंबईत एका महिन्याच्या आत सगळ्या मशिदीवरील भोंगे खाली आलेले असेल. आतापर्यंत चाळीस टक्के मशिदींनी भोंगे उतरवले आहेत. नांदेडमध्ये पण हे अभिप्राय अभियान जोरात सुरू करावं असं मी पोलीस अधिकाऱ्यांना विनंती केली.
नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूर नावाचा एक तालुका आहे, तिथल्या ग्रामीण रुग्णालयातनं ब्याऐंशी बोगस जन्म प्रमाणपत्र नोंद केल्या गेलेले आहे.
त्या संबंधात मी जे संबंधित डॉक्टर आहेत त्यांचंही कौतुक केलंय की त्यांनी खूप चांगला रोल प्ले केला आहे. हे प्रकरण महाराष्ट्र स्तरावर याची चौकशी सुरू झालेली आहे. पोर्टल सी तिथल्या कर्मचाऱ्यांनी जे छेडछाड केले आहेत या सगळ्यांवर गुन्हे दाखल होणार, पण फक्त असं नव्हे, आणखीन ठिकाणी पण काय झालं असेल तर त्यातही तपास केली जाणार.
तुम्ही भोंग्यांचा जो विषय घेताय, खरं तर ऑपरेशन सिंदूरच्या वेळी म्हणजे पहलगाममध्ये जो अटॅक झाला त्याच्यानंतर हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये जे काही डिफरन्सेस होते ते या निमित्तानं सगळे एकत्र झाले होते, ते डिफरन्सेस कमी झाले होते. पण पुन्हा एकदा अशा पद्धतीनं मस्जिदीचे भोंगे यावरनं पोलरायझेशन ऑफ रिलिजन असं नाही होणार.
ही तुमची भाषा आहे.
आणि तुम्हाला म्हणजे ते काँग्रेस आणि मुस्लिम नेत्यांची Political लीडर्स ती आहे. न्यायालयाला आपण हे कोणाची बोलायची हिंमत नाही, कारण की आदेश तर न्यायालयाने दिलेला आहे आणि हे सगळ्यांना लागू पडतो. पण मुद्दा कसा आहे की काही लोक धर्माच्या नावाने जे माफियागिरी करतात आणि ते नियमाला मान्य करायला तयार नाही. रात्री दहा वाजता लाऊडस्पीकर बंद, हे संबंध महाराष्ट्राचे संबंध देतात, गणेशोत्सवला पण लागू पडतं. भोंगे आता गणेशोत्सव मधून अदृश्य झालेले आहेत. म्हणून जो कायदा आहे तो सगळ्यांना लागू करणार. माझा वस्तीत किरीट सोमय्याला धमकी दिलीच होती ना, तू यहाँ आके दिखा तर घर में आके मारेंगे, तर त्यांनी फरक पडत नाही.
मुंबई महापालिकेच्या निवडणुका आल्या जवळ.
न्यायालयाने आता आदेश दिले राज्य सरकारला चार महिन्यात घ्याव्या निवडणुका.
सर, हिंदी में बताइए, आज आपने नांदेड़ का दौरा किया, किस लिए किया है, थोड़ा हिंदी में बताइए.
दिनांक पंधरा मे पासून सुरू झालेल्या अतिक्रमण हटाव मोहिमेत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषदेच्या संयुक्त पथकाने कार्यवाही केली. उपकार्यकारी अधिकारी वाघ आणि नगर परिषदेचे मुख्य अधिकारी डॉक्टर आशिष बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही राबवण्यात आली. या रोडची मूळ रुंदी पन्नास फूट आहे, परंतु अतिक्रमणामुळे तो खूपच अरुंद झाला होता. आजच्या कारवाईत दोन्ही बाजूंनी प्रत्येकी पन्नास फूट जागा मोकळी करण्यात आली आहे. त्यामुळे रस्त्याने आता मोकळा श्वास घेतला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी. आज जामनेर येथील तालुका लघु पशुवैद्यकीय चिकित्सालयाचे भूमिपूजन गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले. जामनेर तालुका पशुधनाने समृद्ध आहे. हे पशुधन उत्तमरित्या जपण्यासाठी नूतन तालुका पशुवैद्यकीय चिकित्सालय उपयोगी ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी तहसीलदार नाना आगळे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.
जळगावचे अप्पर जिल्हाधिकारी अंकुश पिनाटे यांनी मुख्यमंत्री यांच्या संकल्पनेतील शंभर दिवस कार्यालयीन सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत जामनेर तहसील कार्यालयास भेट देऊन तेथील कामकाजाची तपासणी केली व सविस्तर मार्गदर्शनही केले. या प्रसंगी जामनेरचे तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी कार्यालयीन कामकाजाचे सादरीकरण केले. हे पाऊल सुशासन आणि जनसामान्यापर्यंत परिणामकारक सेवा पोहोचवण्याच्या दिशेने एक मोठा टप्पा आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्यात अनेक नागरिकांचा मृत्यू झालाय. त्यानंतर संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. लोकभावनेचा आदर करीत भारतीय लष्कराने थेट पाकिस्तानात घुसून ऑपरेशन सिंदूर राबवले. भारतीय लष्करांच्या या शौर्याला अभिवादन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जळगाव शहरात भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या तिरंगा रॅलीत सहभागी होऊन भारत माता की जय, जय हिंद अशा घोषणांनी भारतीय लष्करांचा विजय उत्सव साजरा केला. यावेळी अनेक मान्यवरांसोबत जळगावकर विराट संख्येने सहभागी झाले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी.